नमस्कार मित्रांनो, म म मराठीचा मध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा माझा प्रश्न आहे की वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव काय? चला बघूया या प्रश्नाचं उत्तर कोण कोण बरोबर देत ते. चला, वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव काय? नाही माहिती.
विभावरी विभावरी शिरोडकर.
केशव सुत. विवा शिरवाडकर नाही, विनायक.
वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव काय? वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव काय?
विवा शिरवाडकरांचं नाही, सॉरी, हे पण नाव नाही आठवत मला, नाव नाही लवकर आठवत.
एवढं नाही माहिती.
नाही नाही नाही, काही माहित नाही.
नाही.
वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव काय?
कवी कुरु कवी कुरु हे
वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव?
विवा शिरवाडकर पहिल्यांदा ऐकलं मी.
कुसुमाग्रज.
नाही, याचं पण आयडिया नाही.
विंदा.
विष्णू वामन शिरवाडकर.
हे पूर्ण नाव झालं, टोपण नाव?
कुसुमाग्रज.
वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव, यांचं टोपण नाव सांग.
विवा विवा शिरवाडकर कुसुमाग्रज.
वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव?
नाही.
कुसुमाग्रज.
वि वा शिरवाडकरांचं टोपण नाव?
कवी कुसुमाग्रज.
आताचा माझा प्रश्न होता की वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आणि त्याचं अचूक उत्तर आहे कवी कुसुमाग्रज.